पुरेसा निवारा नाही किंवा धड स्वच्छतागृहाची सोय नाही. विक्रेत्यांनी बांधलेल्या प्लास्टिक छताखालीच भाजी मंडई भरते. हे वर्णन आहे लक्ष्मीपुरीतील रवी बँकेच्या पिछाडीला असणाऱ्या सुसरबाग भाजी मंडईचं. तत्कालीन महापौर निलोफर आजरेकर यांच्या निधीतून दहा लाख रुपये खर्चून लोखंडी शेड उभं करण्यात आलं. पण तिन्ही बाजूंनी उघडं असणारं हे शेड भाजी विक्रेत्यांचं ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी पुरेसं ठरत नाही. अन्य कसल्याही सुविधा नसलेल्या सुसरबाग भाजी मंडईकडं कुणाचंच लक्ष नाही.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur शहरात महापालिकेच्या वतीनं चालवल्या जाणाऱ्या एकूण दहा भाजी मंडई आहेत, पण त्यामध्ये लक्ष्मीपुरीतील सुसरबाग भाजी मंडईचा समावेश नाही. छत्रपती शिवाजी मंडई अंतर्गत सुसरबाग भाजी मंडईचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे एक प्रकारे या भाजी मंडईचं उत्तरदायित्व सुद्धा Kolhapur महापालिकेकडेच येतं. रवी बँकेच्या मागे असलेल्या सुसरबाग भाजी मंडईत ऐंशी भाजी विक्रेते आणि काही किराणा माल दुकानदार आहेत. भाजी मंडईच्या बाहेर मुख्य रस्त्यावर वीस ते पंचवीस भाजी विक्रेते बसतात. सुसरबाग भाजी मंडईत प्रवेश करत असताना या मंडईची दुरावस्था दिसून येते. प्रवेशासाठी केवळ पाच फुटाचा रस्ता आहे, तो सुद्धा कांदे, बटाटे, टोमॅटो, कोथिंबीर अशा विक्रेत्यांच्या हातगाड्यांनी व्यापलेला असतो. त्याच्या जोडीला काही किराणा माल दुकानदारांनी आपलं साहित्य थेट रस्त्यावरच ठेवलेलं असतं. त्यामुळं केवळ दोन ते अडीच फूट जागेतूनच मंडईत जाण्यासाठी ग्राहकांना कसरत करावी लागते. मालोजीराजे छत्रपती यांनी आमदारकीच्या काळात या भाजी मंडईत सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं, पण त्यानंतर आजतागायत कुणीही या मंडईकडे ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही. भाजी मंडईत स्त्री पुरुषांसाठी कधीकाळी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधलं होतं, पण आता पाण्याअभावी ते कायम बंदच असतं. त्यामुळे हे स्वच्छतागृह म्हणजे केवळ दिखावा आहे.
सोयी बऱ्याच नाहीत. लाईट नाही, पाणी नाही, लाईट नाही, पाणी नाही, संडास बाथरूम सगळे म्हणजे दुर्गंधी आहे, पाण्या पाण्याअभावी.
कमीत कमी पाच सहा वर्ष झाली तर मार्केट काय भरत नाही, काय नाही. सगळी लोकं बाहेर बसतात. आम्ही सगळं आयुक्तापर्यंत सगळं असं हे नेले सगळं कागदपत्र ते, खरं कोण मनावर घेत नाही, काही नाही. पावतीवाले पण मनावर घेत नाही. पावतीवाले म्हणतात बसा, पावती फाडतात आणि तुमचं तुम्ही बसा, काय करायचं ते करा म्हणतात आणि जातात.
इथं लघवीला बसतात की नाही, त्यामुळे का नाही जरा पाण्याची तेन सोय करा. आणि वास लई येतोय, ढास लई झाल्यात, रात्रभर झोप नाही, त्यामुळे का नाही लई ढासांचं हे आहे.
आजारी पडायल्यात माणसं सगळी. इथं दोनच घरं आहेत. लई वास तेन येतोय. स रविवारची तर अशी लघवीला बसतात सगळी, लघवीला येऊन येऊन बाजारवाले बसतात.
लक्ष्मीपुरीची मंडईची स्थापना तीस पस्तीस वर्ष झालेली आहे. आमदार माळवीरांच्या काळामध्ये सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. त्यानंतर न- निलोफर आज आजरेकर या नगरसेवक असताना पत्र्याचं शेड झालेलं आहे. पण पत्र्याचं शेड हे पूर्णतः पूर्ण मा मन हे भाजी मंडई कवर केलं नाही, पण बाकीच्या व्यापाऱ्यांना ते कागद वगैरे त्या त्यावर बांधायला लागतात आणि जे पाणी सांडायचं ते सांडतंच. पत्र्याचं शेड अपूर्ण प्रमाणात बांधलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्याच फंडामध्ये सुलभ शौचालय बांधलं. ते बांधून ते बांधून फक्त त्याचं स्ट्रक्चर डेव्हलप, पण त्याच्यामध्ये पाण्याची कोणतीही सुविधा किंवा ते स्वच्छता करणारा माणूस त्याची नेमणूक नाही झाली. तेव्हा भयंकर वास आणि तो असून नसल्याचा हा फंड सगळा वाया गेला. जे कॉन्क्रिटीकरण गेले ते पुन्हा एकदा घुशीमध्ये उखडलेलं आहे आणि पत्र्याचं शेडसुद्धा हे झालं आहे. त्यांनी लाईटची सोय केली, ती तात्पुरती सोय सुरू होती.
तत्कालीन महापौर निलोफर आजरेकर यांनी या भाजी मंडईसाठी दहा लाख रुपये खर्चून एक लोखंडी शेड उभी केली आहे. पण डोक्यावरील पत्र्याचा अपवाद सोडला तर शेड तिन्ही बाजूंनी उघडीच आहे. त्यामुळं भाजी विक्रेत्यांना वारा पावसाचा त्रास सहन करावा लागतो. महापालिका प्रशासन इथल्या प्रत्येक भाजी विक्रेत्याकडून दररोज दहा रुपये रमा फी वसूल करतं. शिवाय कचरा वेचक महिलांना पाच रुपये द्यावे लागतात. पण महापालिकेकडून सुसरबाग भाजी मंडईला कसल्याही सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे या भाजी मंडईतील विक्रेत्यांना ऊन पावसापासून बचाव करण्यासाठी डोक्यावर प्लास्टिक कागदाच्या छताचा आधार घ्यावा लागतोय. Kolhapur शहरातील अत्यंत मध्यवस्तीतील सुसरबाग भाजी मंडईला कुणी वालीच नाही अशी एकूण परिस्थिती आहे.